लोकवाणी न्यूज जनसामान्यांचा आवाज काल झालेल्या महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळामध्ये नांदेड जिल्ह्यातील एकाही आमदाराला स्थान मिळाले नाही आतापर्यंत नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये केंद्रीय मंत्रीपद मुख्यमंत्रीपद व विविध मंत्रीपदे मिळाली पण यावेळी महायुतीच्या सरकारमध्ये नऊ आमदार महायुतीचे येऊन सुद्धा एकाही आमदाराला मंत्रीपद मिळालं नाही ही फार मोठी शोकांतिका आहे नांदेड जिल्ह्यासोबत हा दुजाभाव का करण्यात आलेला आहे नांदेड जिल्हा हा का मागास आहे नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक आमदार दोन दोन वेळेस निवडून येऊन सुद्धा मंत्रिपदासाठी ते कॅपेबल नव्हते का अनेक नांदेड जिल्ह्याचा ना ना मनाव तेवढा विकास झाला नाही अनेक समस्या आहेत मंत्रिपद नाही ना ना पालकमंत्री सुद्धा ना नांदेड जिल्ह्याला ना। कधी मिळाले नाही नांदेड जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा पालकमंत्रीपद गेलेला आहे आणि नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी मंत्रिपद आवश्यक होतं विविध पक्ष महायुतीतील विविध मित्र पक्षाचे आमदार निवडून आले असताना महायुतीमध्ये एकाही नांदेडच्या आमदारला स्थान मिळाले नाही त्यामुळे आम्ही खंत व्यक्त करत आहोत आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा